आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, असा कोणता जीव आहे जो आवाज काढू शकत नाही? ए हत्ती, बी जिराफ, सी उंट, डी अस्वल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जिराफ. पुढचा प्रश्न आहे, जेवण किती वेळा चावून खाल्ले पाहिजे? ए पंचवीस वेळा, बी तीस वेळा, सी बत्तीस वेळा, डी पस्तीस वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बत्तीस वेळा. पुढचा प्रश्न बघा, भारतात सर्वप्रथम रॉकेटचा शोध कोणी लावला? A Mahatma Gandhi, B Subhashchandra Bose, D Tipu Sultan, D Bhagat Singh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टिपू सुलतान. पुढचा प्रश्न आहे, भारत सोडून वाघ कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Nepal, B America, C Bangladesh, D Germany. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बांगलादेश. पुढचा प्रश्न आहे, जर्मनी देशाची राजधानी कोणती आहे? A Delhi, B Beijing, C Berlin, D Islamabad. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बर्लिन. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव पाय नसून सुद्धा खूप फास्ट धावतो? ए मगरमच्छ, बी साप, सी पाल, डी झुरळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी साप. पुढचा प्रश्न आहे, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला होता? A America, B Bharat, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? A Jawaharlal Nehru, B doctor Rajendra Prasad, C Sardar Patel, D Mahatma Gandhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न बघा, जनगणमन कोणी लिहिले आहे? A Mahatma Gandhi, B Babasaheb Ambedkar, C Rabindranath Tagore, D Jawaharlal Nehru. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? A Mumbai, B Pune, C Kolhapur, D Nagpur.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नागपूर. पुढचा प्रश्न बघा, भारत छोडो आंदोलन केव्हा सुरू झाले? ए एकोणीसशे बावीस, बी एकोणीसशे बेचाळीस, सी एकोणीसशे चाळीस, डी एकोणीसशे पस्तीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे बेचाळीस साली. पुढचा प्रश्न आहे, बल्बचा आविष्कार कोणी लावला होता? A Newton, B Graham Bell, C Edison, D Roentgen. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एडिसन. पुढचा प्रश्न बघा, उपाशीपोटी पाणी पिल्यास कोणता आजार पूर्ण बरा होतो? ए मुतखडा, बी किडनी, सी कावीळ, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किडनी. पुढचा प्रश्न आहे, माचीसचा आविष्कार कोणत्या देशात झाला? A Bharat, B England, C America, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंग्लंड देशामध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.